नमस्कार मंडळी, मी नरसिंग भुरे आणि तुम्ही पाहतात Aarogyadoot News. मित्रांनो, 9 ऑक्टोबर 2025 रोजी पाचोरा येथे माजी आमदार दिलीप वाघ यांच्या निवासस्थानी घेतलेल्या पत्रकार परिषदेत एक स्फोटक खुलासा करण्यात आला. दिलीप वाघ यांनी दावा केला आहे की पाचोरा भडगाव मतदारसंघात शेतकऱ्यांच्या अनुदानात मोठा आर्थिक घोटाळा झालेला आहे. 2 कोटीचा नव्हे तर 8 ते 10 कोटीचा घोटाळा झालेला असू शकतो, असा थेट आरोप माजी आमदार दिलीप वाघ यांनी केला आहे. त्यांनी प्रश्न उपस्थित केला, असं मोठं प्रकरण असताना आमदार गप्प का बसलेत? शासनाकडून एवढी मोठी मदत आली, पण तिचा फायदा योग्य लोकांपर्यंत न पोहोचता मध्यस्थांच्या खिशात गेला, असा त्यांनी सांगितलं. दिलीप वाघ पुढे म्हणाले, या प्रकरणाची SIT मार्फत चौकशी झाली पाहिजे. जो कोणी दोषी असेल त्याच्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे, असं त्यांनी स्पष्टपणे सांगितलं. त्यांनी सांगितलं की या प्रकरणाची माहिती गिरीश महाजन, महसूल मंत्री बावनकुळे आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना लेखी स्वरूपात देण्यात येणार आहे. त्यांनी ठाम सांगितले, आम्ही सत्ताधारी आहोत तरी अन्यायाविरोधात आवाज उठवणार. दिलीप वाघ म्हणाले, शेतकऱ्यांच्या नावावर विद्यार्थ्याच्या खात्यात अनुदान गेले आहे. या विद्यार्थ्याचा सातबारा नाही, शेतीशी काही संबंध नाही, तरी त्यांच्या खात्यात पैसा टाकला गेला आणि त्यातून कमिशन घेण्यात आलं, असं त्यांनी सांगितलं. त्यांनी आरोप केला आहे की हा प्रकार शिवसेनेचा एक एजंट मार्फत झाला असून त्यामुळे आमदार गप्प आहेत का, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. दिलीप वाघ म्हणाले, आमदारांना शेतकऱ्यापेक्षा कार्यकर्त्यांवर जास्त प्रेम आहे का? आमच्या मागणीला आमदारांनाही पाठिंबा द्यावा, अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. शेवटी आपण दिलीप भाऊ वाघ यांच्याकडून थेट ऐकूया त्यांनी काय सांगितलं ते.
मला एक कळत नाही की काल परवा आपल्याच प्रेसमधून आमदारांनी सांगितलं की मी शासनाकडे अशी मागणी केली आणि आता इतकं पॅकेज मिळणार आहे. ठीक आहे, तुम्ही लोकप्रतिनिधी आहात, तुम्ही मागणी केली असेल, तुमचं ते काम आहे. परंतु मागच्या काळामध्ये एवढा मोठा अनुदान घोटाळा झाल्या यावर आमदार आतापर्यंत गप्प कसे बसले आहेत? शासनाने एवढी मोठी मदत आपल्या या मतदारसंघामध्ये दिली. आज पाचोरा तालुक्यामध्ये प्रथम दर्शनी 2 कोटीचा गैरव्यवहार झाल्याचं, म्हणजे अनुदान दुसऱ्यांच्या नावावर गेल्याचं आपल्याला कळत होतं. परंतु आता व्याप्ती वाढत चाललेली आहे. जवळपास 8 ते 10 कोटीचे फिगर या अनुदान घोटाळ्यामध्ये पुढे येते. याच्यामध्ये कोण अधिकारी आहेत, कोण एजंट आहेत, कोण दलाल आहेत, का आमदारांचे काही एजंटशी काही इथं संबंध आहेत, याचा खुलासा देखील आमदारांनी करावा. आणि आमदारांची या अनुदान घोटाळ्यावर चुप्पी का साधलेली आहे याचं कोड आज पाचोरा तालुक्यात आज जनतेला काही कळत नाही. अनुदानावर जे काही अनुदान आलं होतं, शासनाने आपल्याला दिलं होतं, त्याचे शेतकऱ्यांपर्यंत ते पोहोचवण्याची जबाबदारी ही प्रशासनाची असते. आणि त्या प्रशासनामधल्या काही विशिष्ट लोकांना हाताशी धरून काही एजंट लोकांनी यामध्ये अफरातफर केली आणि तो पैसा हडप केलेला आहे. आणि म्हणून याची व्याप्ती आता मोठ्या प्रमाणात वाढते. तर आम्ही अशी मागणी या ठिकाणी करतो की एका वेगळ्या यंत्रणेमार्फत किंवा SIT मार्फत याची चौकशी झाली पाहिजे आणि खरे ज्या ज्या लोकांनी याच्यामध्ये हात ज्यांचे ज्यांचे हे झाले असतील, ओले झाले असतील, त्या लोकांना शासन झालं पाहिजे. त्या शेतकऱ्यांना ज्यांच्या नावावर ते अनुदान जाणार होतं त्यांना ते गेलं पाहिजे. आणि आतापर्यंत मला वाटतं 150 लोकांची नावं समोर आली, 4-5 एजंटांची नावं समोर आली. इतक्या लोकांचं अनुदान सुरुवातीला असं वाटत होतं की काही एखादी 2 कोटीचा गैरव्यवहार असेल, परंतु आता हळूहळू तुमच्याच पत्रकारांच्या माध्यमातून कळत आहे की 8 ते 10 कोटी रुपयाचा म्हणजे जर एवढा मोठा व्यवहार असेल, आर्थिक याच्यात घोळ झालेला असेल, तर आम्ही गिरीश भाऊ महाजन आपल्या जिल्ह्यातील मंत्री आणि महसूल मंत्री बावनकुळे साहेब आणि फडणवीस साहेब मुख्यमंत्री, गृहमंत्री यांना देखील निवेदनाद्वारे आम्ही त्या ठिकाणी मागणी करू की याची एखादी यंत्रणा, स्वतंत्र यंत्रणा किंवा SIT सारखी एखादी एजन्सी मार्फत याची चौकशी झाली पाहिजे आणि ज्यांनी ज्यांनी गुन्हे केले आहेत त्यांना शासन झालं पाहिजे, अशा प्रकारची मागणी आम्ही जरी सत्ताधारी पक्षाचे असलो परंतु आमदारांच्या गप्प राहण्यामागे रहस्य काय हे आम्हालाही समजत नाही. वास्तविक ते महायुतीचे आमदार आहेत, त्यांनी याच्यावर खुलासा केला पाहिजे, बोललं पाहिजे. परंतु याच्यामध्ये तहसीलदारांची कोणती चुकी आहे, मागच्या तहसीलदारांची चुकी आहे की अन्य कोणाची चुकी आहे हे शोधलं गेलं पाहिजे आणि याच्यावर आमदारांनी बोललं पाहिजे असं आमची एक मागणी आहे. आम्ही सत्ताधारी पक्षाचे जरी असलो तरी ज्या ठिकाणी गैरव्यवहार झाला आहे आमच्याच या शासनाने या ठिकाणी मदत केली आणि लोकांपर्यंत ती मदत गेली नाही याचं मोठं दुर्दैव वाटतं. आज शहरामध्ये आपण जर बघितलं असेल की शेतकऱ्यांचं अनुदान विद्यार्थ्यांच्या नावे काढलं गेलेलं आहे आणि आमच्या महाविद्यालयातले विद्यार्थी आहेत, त्या विद्यार्थ्यांचा कुठेही संबंध येत नाही, परंतु त्यांचा सातबारा नाही, त्यांचा काही नाही, फक्त खात्यावर पैसे आले, त्याच्यामधून कमिशन घेतलं गेलं. म्हणजे कोणी एजंट आहेत, माझी माहिती अशी मिळाली की तो जो कोणी एजंट आहे ज्याला हे काम सोपवलं होतं तो काहीतरी शिवसेनेचा पदाधिकारी आहे अशी देखील माहिती समोर येते. आणि म्हणून शिंदे शिवसेनेचा पदाधिकारी असल्यामुळे आमदार गप्प आहेत का? मग त्या शेतकऱ्यांपेक्षा आमदाराला त्या कार्यकर्त्याला जास्त प्रेम आहे का?
आज तुम्ही लोकांना खूप खूप सांगतात की आम्ही शासनाकडे गेलो, शासनाकडून तुम्हाला मदत मिळवून देणार, हे करणार, पण मागच्या काळामध्ये मिळाली मदत, जी मदत मिळाली शासनाकडून त्याचं काय झालं याचा आमदारांनी खुलासा करावा. आणि ही आम्ही जी काही मागणी करतो आहोत, एक SIT किंवा वेगळ्या यंत्रणेमार्फत, चांगल्या यंत्रणेमार्फत ही चौकशी झाली पाहिजे आणि कठोर शासन झालं पाहिजे. या आमच्या मागणीला आमदारांनी या ठिकाणी पाठिंबा द्यावा आणि तशा पद्धतीनं त्यांनी खुलासा करावा अशी देखील मागणी या निमित्तानं मी करतो. आज आपण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलेला आहात. खरं म्हणजे आमच्या या महायुती सरकारने जे पॅकेज घोषित केलं हे लोकांनी आपल्या परीने जास्तीत जास्त अवलोकन करून त्याचा तपास करून ते खात्यावर जमा झालं का नाही योग्यरित्या आपण ते बघायचं आहे. याचं कारणच मूळ असं आहे की आपलाच तालुका या अनुदान घोटाळ्यामध्ये बदनाम झालेला आहे. अनुदान घोटाळ्यामध्ये म्हणून लोकांनी जागृत राहून आपलं अनुदान वेळेवर पडलं का नाही, खात्यावर आलं का नाही याची चौकशी आमचे कार्यकर्ते तर करतीलच, परंतु शेतकऱ्यांनी सुद्धा या ठिकाणी जागृत व्हावं हे विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
यावेळी वैशुताई सूर्यवंशी, जिल्हा उपाध्यक्ष मधुभाऊ काटे, संजू नाना वाघ, मंडळ अध्यक्ष गोविंद शेलार, दीपक माने, माजी नगरसेवक वासू महाजन, विनोद पाटील आणि नंदू सोमवंशी यांच्या उपस्थितीत होतं. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.